जॉब करताय, व्यवसाय करायचा विचार तर आहे, पण भले जॉब तुमचा लाखभर रुपये तुम्हाला पगार देत असेल, तुम्ही तुमचे स्वप्न जगतायत का फक्त तुमचं आयुष्य जगतायत? आज जर तुम्ही व्यवसाय करतायत किंवा जॉब करतायत त्याच्यात फरक समजून घ्या. स्वतःचा एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेस सुरू करा. का जॉब करणारा जो व्यक्ती आहे तो 8 तासाच्या ऐवजी 7व्या तासालाच तो बघणार, थकलोय, काम संपलंय, बॅग भरा आणि जावा. शनिवार रविवार आराम करा, लाखभर रुपये पगार घ्या आणि आयुष्य कसं बसं जगवा. पण जो व्यवसाय करणारा व्यक्ती आहे मित्रांनो, तो रात्री 2 वाजता जरी काम आलं, 2 वाजता जरी क्लायंटचा कॉल आला किंवा ऑर्डर असेल तरी तो रात्री 2 वाजता उठून काम करणार आहे. म्हणजेच काय, जर आज तुम्हाला तुमच्या कामाशी प्रेम असेल तर तुम्हाला सक्सेस जबरदस्त आहे, नाही तर आज तुम्हाला किती तुमचं काम जबरदस्त असू द्या पण त्याच्याबरोबर तुम्हाला लगाव नसेल, किती मेहनत घ्या, मोठं होणार नाहीये. हे विचार सोडा की मी करू शकतो किंवा शकते का नाही, तुम्ही नक्कीच करू शकतात आणि कुठे अडलो तर आम्ही त्यासाठी तुमच्या मदतीला आहे.